आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्यांनी केला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला नामाचा जयघोष. उत्कर्ष बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था संचालित लिटल जॉय प्ले स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त पालखी पूजन व दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषेसह संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम व वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. विठ्ठल आणि रखुमाईच्या वेशभूषेतील विद्यार्थी आकर्षण ठरले होते. प्रारंभी विठ्ठलाच्या प्रतिमेचे व दिंडीचे पूजन करण्यात आले. नंतर पालखीत विद्यार्थ्यांनी चित्रित केलेल्या विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा ठेवून विठ्ठल नामाच्या गजरात व टाळ मृदुंग वाजवत दिंडी काढण्यात आली. यावेळी शालेय परिसर विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम या नामघोषाने दुमदुमून गेला होता. शाळेच्या प्रांगणात पालखी सोहळ्यात विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या तालावर चिमुकल्यांनी ठेका धरीत विठ्ठल गीते म्हटली. यावेळी शाळेतील वातावरण विठ्ठल नामाच्या जयघोषाने भक्तिमय झाले होते. पालखी सोहळ्याला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.